राज्य सरकारकडून कंत्राटी भरतीचा जीआर काढण्यात आलेला आहे. आताची महत्वाची बातमी, 138 संवर्गातील शासकीय पदं ही कंत्राटी कंपन्यांमार्फत भरली जाणार आहेत.
ही जी काही या ठिकाणी कंत्राटी भरतीच्या संदर्भात काढलेला जीआर आहे, हा आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महायुती सरकारच्या कंत्राटी भरतीच्या निर्णयाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध झाल्यानंतर राज्य सरकारने कंत्राटी नोकर भरती रद्द करण्याचा निर्णय ऑक्टोबर 2023 मध्ये घेतला होता. परंतु ती निव्वळ सरकारकडून करण्यात आलेली धूळफेक होती. शासकीय विभागांमधील कंत्राटी भरती अद्याप थांबलेली नसून शासकीय वैद्यकीय, आयुर्वेदिक, होमिओपॅथी महाविद्यालय व रुग्णालयांकरिता गट क व गट ड या संवर्गातील मंजूर 6830 पदे कंत्राटी भरतीद्वारे भरण्यात येणार आहेत. एकंदरीत काय तर जनतेला अंधारात ठेवून मेहनती युवकांच्या नव्हे तर फक्त कंत्राटदारांच्या भल्यासाठीच महायुती सरकार कार्यरत आहे, हेच यातून स्पष्ट होत आहे.